बर.
असं जरा मान खाली वाकून मला जरा पाणी देते का जरा मान तर मला नाश्ता दिला का मी आता फेकून आले झाडू.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि 9 वाजून 37 मिनिटं झाले आणि मी आताशी ब्लॉग स्टार्ट करतोय. थोडा उशीर झोपलो ना, त्याच्यामुळे लेट उठलो मी. आंघोळ वगैरे झाली आणि नाश्ता झालाय. आणि घरात राडा पाहिला पाठीमागं किती राडा आहे मित्रांनो. आता काय ह्या रूम मध्ये ना लय राडा राहतोय आमच्या तनुल्यामुळे ना सगळा राडा राहतोय. ते असं कुठं तरी कुठं ना कुठं अस्ताव्यस्त फेकून देते. आज काय पाऊस वगैरे काही नाही, आजचं वातावरण जरा फ्रेश आहे. आणि आज जायचंय जरा बाहेर, आशूला जायचंय ना, तर आशूचं ते काय म्हणा करून येऊ, ते पर्सनल ते काय नाही थोडंसं तेवढं करून येऊ. तनुला आले पाठीमागून. नाश्त्याला मी ना भाजी खाल्ली, बकरीचा भात खाल्ला, कारण मम्मीला उपाशी. ए तनुली काय करत रे? लिपीप लावतोय. अगो bye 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 bye. ते लिस्टूप लावून पा पाहते पा पाहते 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 पाहते.
तिथं पैसे मुलीचं ते लगेच असे गडबडे. मग मी चालले बाहेर.
मला सुद्धा दाखवलं पैसे मला दाखवलं होतं बनेल तिच्याकडून काढायचा
काय काय काय? हम्म
पैसे मोजीत होते
हम्म
10 रुपये आणि द्यायचा, 10 रुपये द्यायचा
ना ती.
हम्म कोण चालली
आणि मला सुद्धा नव्हतं दाखवलं तेव्हा आपण.
मामाचं
असं आहे काय?
आणि मग कुठं कमलेला गेलो का मग ते पाहुण्याला म्हणे मला 5,000 रुपये द्या आणि मी करतो 5 आणि तास आम्हाला आले लाईटीचं तुम्हाला
हम्म हम्म
त्या दिवशी इथं पैसे मुलीच होते आणि मी तो देव ठेवायला गेली
हा
तेव्हा तेव्हा मला माहिती झालं.
ना आणला होता. म्हणून गडबडले असे मी परत परत आले मागणी.
फोटो काढायसाठी पोर आले पाहिजे का?
कोण कोण काढ
दिंडी दिंडीच घुसली आमच्या घरात डायरेक्ट गावात. किती पब्लिक आहे. तनल्याला भेटाय आली नाही, फोटो काढाय आली. ए सगळ्यांना सगळंच काढायचं का? हे इथं या ना, इथं इथं लय भारी. इकडे इथं उभा राहा.
आणि जिनीची एकटीचे काढा बघा, तिला भारी दिसली सगळ्यात.
ये देखो ये पब्लिक जो आया ये देखो ये है पब्लिक.
नाही ना दीदी, मोठी
उधर से जा उधर.
गेलो बा पब्लिक फोटो काढून. आज मराठी शाळेची दिंडी आहे ना, त्यामुळे सगळेजण नटून खटून चाललेले. तनुल्याला पाठवला होता त्यार मित्रांनो, तनुला नाही गेलं. तनुला गेला असंच बाहेर झालं असं मस्त बाकी त्याला साडी बिडी घालून पाठवला होता.
या या करम कटाळे.
लय
झोपणार नाही ना मग आता लवकर
हा तुला
चालला ते बाय कर पप्पाला, बाय कर
आंघोळ घातले.
मग एक दिवस झोपले काय होणार रे?
काय चाललंय? नको बाब्या, असं नको जाऊ.
पप्पाला, बाय कर.
हा
आम्ही चलो दिंडी दिंडी.
सारखी म्हणून मम्मी मम्मी
दिंडीत चालला? कुठे चालला? बुम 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 नाही तिथे पाय पाय चालायचे, पाय पाय.
दिंडी दिंडी.
हा पाय पाय नाव नाव करायची मग जायचा. हा दिंडी जायला तसं तसं नाही जाऊ, नाव नाव करून जायचे, नवीन नवीन कपडे घालायचे मग जायचं.
जाऊ दे मग, जाऊ दे.
चालली चालली तू.
आंघोळीचा लयच कटाळा आहे तिला.
लय कंटाळा झाला तिला आता आंघोळीचा.
चल
तुला आवडायचा कटाळा, तुला दात घासायचा कटाळा. घासतो का दात?
आंबेल दाताच आहे तो, आंबेल दाताचा, आंबेल दाताचा.
हा
राहू द्या राहू द्या, चल
का रोग होतो कॉलेजला जातो तुम्ही?
दात घासीत ना भाऊ. का तर बरं कॉलगेट आहे मला दाखव बरं तुई.
येत नाही.
हा
चला जाऊ द्या आता आम्हाला.
नाही नाही थांब, ते बरं कॉलगेट कांत आहे मला दाखव.
चला आपल्या आपल्या घरी.
आता कसं चालला? हा ए वाजवाय.
ए वाजव.
2 वाजून 14 मिनिटं झाली मित्रांनो. पिल्लू पण उठले परी का अजून आले नाही. मम्मी पिल्लू जवळ आणि मी अजून इथेच मित्रांनो. मला जायचं होतं बट विषय असा आहे का मी जिथं जायचं का त्या ऑफिसमध्ये तिथं फोन केला त्यांना, ते बोलले का आता अजून काही साहेब आलेले नाही इथं, ते आल्यानंतर मग फोन करू. 2च्या नंतर आहे ना मित्रांनो पावसाचं वातावरण होते. नंतर पावसाचं वातावरण झालं मग मला पण जाता नाही येणार. भुके लागली यार, जेवण करू आता. जेवायला ना मेथीची भाजी, भाकरीचा भात आहे आणि चपाती. जेवण झालं मस्तपैकी आणि पाण्याला जायचं कारण घरात पाणीच प्यायला नाही राहिलं, थोडं सुद्धा पाणी नाही राहिलं प्यायला, फक्त एवढ्या बाटलीतच पाणी. आणि काल आम्ही पावसाचं पाणी भरलं होतं ते पाणी पण ते लय पाणी वेगळंच लागत आहे, एकदम फिल्टर केल्यासारखं लागत आहे, असं कडू कडू कडू, त्याचे क्षार नाही ना त्याच्यामुळं. आणि ह्या बघा त्यानं ए बुटकी त्या बाई फुटन मग फुटला मग काय करशील. इथं लटकवलं मस्तपैकी ड्रोन मी पुढं लटकवलं मग ते लय असं हे होतं ना, ते खराब होतं मग. मला पोहोचलो मित्रांनो आणि इकडे आलोय बोर चालू करायला. इकडे पुढे बोर आहे ना, आपली बाजरी पहिले घेतली कशी आली, याला पण मारली काल बिर्या, यालाही चालू पाणी येतं का नाही काय ना. तिकडे जाऊन पाहावं लागेल, पाणी डायरेक्ट ते निघते मित्रांनो पुढे डायरेक्ट मगूच्या घराजवळ. पैप जड वाटत काय ना. हा गेले गेले. एक ड्रम घेऊन आलोय मित्रांनो, ड्रम गळून राहिलं यार. हे बघ, इथून गळवते पाहिलं का, इथून गळाते डायरेक्ट लावलं डायरेक्ट. चला मित्रांनो मला जायचं होतं परत एकदा, बट पप्पाच गेले ड्रम घेऊन, कारण पप्पांनी त्यांना जायचं थोडंसं बाहेर जरा. आणि त्यांना इतकी इतकी हाटी झाली मित्रांनो तोडली ना, सारखं नाही रडती सारखे बरं का. आणि मित्रांनो बरं का सारखी रडती ती बरं का त्या बाई. मी आता सांगून टाकितलं भाऊ मित्रांना, मी सांगून टाकलं आता ती सारखं रडती म्हणून झाली बघ, तुम्हाला सांगितलं. तेव्हा ती चालली दुकानात, आता इतकी हट्टी झाली ना, रडकी झाली नुसती त्या बाई. ड्रम भरायला लावला पप्पाला वरती, मग ते भरून ठेवते, मग आपण आणायला जाऊ. पण तू नाही गेली का मग? आता वातावरण झालंय मित्रांनो पावसाचं. काल आला होता म्हणलं आज नाही येणार, कारण इकडनंच वातावरण, इकडं नाही वातावरण. हा जा घेऊन सगळं मोबाईल जा घेऊन.
आम्ही किती खाल्लाय खाल्लाय.
मम्मी चालेल तिकडे पोस्टाचं खातं खोलायला, पोस्ट म्हणा आलाय ना.
अरे तुम्ही त्यांचा खाली
हा दे हे काय आणलं चव आली जाऊन जाऊन त्याला काय चवाच लागते मला नाही आवडत. खाचा हा लय आंबाट दुकान म्हणलं मग काहीच नाही हा ना, मग रडणं कुठं काय कुठं.
बस त्या खातात लय बिल झालं तुमचा.
हा तुमचा लय वेळ झाला मित्रांनो.
आडे ते महिना
4 वाजले यार, अजून काय त्यांचा काय फोन आला नाही काहीच नाही. आता मला नाही वाटत फोन येईन म्हणून, आता उद्याच बघू. तो डाव राहतो डाव, लेकराच्या मनात आई विरुद्ध हे घालायचा, कळलं का?
म्हणजे
हा अरे पोरगी तू पूर्ण असा तिरस्कार केला पाहिजे डायरेक्ट.
तर
मग दररोज म्हणणार मी बघ म्हणतो का नाही, मम्मीने मारलं बरं बाबा, मम्मीने मारलं बरं का.
पोरगी कधी आईचा तिरस्कार नाही करीत, पोरग तरी करता, पोरगी नाही करीत.
हा नाही ना, मग ते मग ते कसं काय पाठवलं, ते कसं काय मग
काय सांगू, थांबा तुम्ही सांगा मला आता, थांबा जरा, तुम्ही सांगा मला, तुम्ही सांगा मला जरा, थांबा उभे राहा, मग उभे राहा ना जरा.
काहीच नाही झालं. मग सांगू काय सांगू, बघ मान तो लागणार नाही. पण मी काय म्हणतोय बाबा ऐक थांब
हा उभे का म्हणले राहते हो, ठेवा बरं.
नाही ठेवून येत बरं मला मला सांग तू कशी मी कसा,
मी कशी असेल तरी मी एका आपली खाते,
बर तो कुठं मा कुठं, हा तो आणि मा लागन का?
मग मी अशी भाकर खाते.
हा तू मायासारखी, तू मा पाय धुळीसारखी आहे का? आहे आहे का
बस झाला आता हो माझं.
काय? हा पाय थोडी सारखं आहे तू. अरे
आता मी लय घाण बोलले असं उगाच व्हिडिओ आहे.
नाही नाही बोल. हा बोल. मला मला म्हणते का अनुभव असती म्हणजे हिचा मी नवरा आहे, हे माझ्या नवरा आहे.
मी तुमचा नवरा आहे. ओ म्हणायचं मला काय.
हा, हो म्हणायचं. मी तुझा नवरा आहे, हो म्हणायचं. तोंड बघ
उद्यापासून जर ओ नाही ना म्हणले वर टांगीन वर.
काय.
उद्यापासून मला जर ओ म्हणले नाही ना, ओ मॅडम, ओ मॅडम, ओ निशिगंधा मॅडम, जरा थांबा ना, मला पाणी दे ना.
हा बर.
असं जरा मान खाली वाकून मला जरा पाणी देते का जरा? असे मान तो मला नाश्ता दिला का? मी आता फेकून आले चालू
कसं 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 कसं
सकाळच्या वाणी. तो मला नाश्ता दिला का?
आता मला नव्हतं माहित ते.
मग ऐकलं, मग नुसते फ्रीज काहीतरी ठेवती मला. आता मी काय ठेवलं फ्रीजवर? मला वाटलं पुरीची चड्डी बिड्डी ठेवली असेल.
अरे मला वाटलं तो वाढूनच नाही दिलं मला.
पण आधी पाहायचं ना, डोळे खायला पाय ना तुमचे.
तर मला काय माहिती तो वाढून ठेवलं तिकडे ठेवलं कोपऱ्यात तिकडे वाढून ठेवलं, मग मला काय माहिती ठेवलं का ठेवलं.
पण मी ऐकलं नाही, मला वाटलं फ्रीजवर काय ठेवते म्हणून मी ऐकून घेतलं.
बरं आवर लय शहाणपण नाही, शहाणपण नाही करत लय.
सांग का नाही उद्यापासून काय म्हणायचं? ओ ताई मला पाणी देते.
काय बोललो होतं मी? चांगलं बसलो होतो मंदिरा बस काय बोललो?
मला कारण नाही ना तनु तिकडे गेली तर.
तुला ना बस ती कुत्रा ऐकून गेलं पळून पाय.
मी असं बोलायला मला एवढे कपडे काढ लागलं
नाही एवढं एवढं आहे कपडे काढ लाग म्हणजे.
पाहिलं का? म्हणून ना मग मला ना वैताग येतो. तुम्ही मला कधी हे करते
मग आता तू माझा नवरा आहे ना, मग काढ तू.
असं सांगते नाही नवऱ्याला काम.
मग नाही नाही मी सांगतोय माया पुढं नवऱ्याची चालचूल बंद.
नवऱ्याला काम नाही सांगते. जा होय कपडे काढ,
माझ्या माझ्या पुढं नवऱ्याची चालचूल बंद. जा.
होय ते कपडे काढ.
नाही नाही
ते मला असे म्हणले असते, होय ते कपडे काढ,
कोण माहिती का? निघ कपडे काढ.
होय ते कपडे काढ, ते पोरचे कपडे बिपडे काढ आणि चल सरक बाजूला.
जमणार नाही. मी सकाळपासून लय काम केलंय, मग आरामाचा टाइम झाला.
काय काय काम केलंय सकाळपासून?
मग मग
काय सांगा ना मला, वाचून दाखव काय काम केलंय.
मग तू आता तुम्ही तर बायको आहे ना, मग मी सकाळपासून किती काम केले,
खरंय खरंय.
मी सकाळपासून किती काम केलंय, मग आरामाचा वेळ झालाय आता.
हा मग खरंय बघा तुमचं बरोबर.
आता तुम्ही करा.
ओ तुम्ही करा म्हणायचं कसं?
हो तुम्ही नाही, तुम्ही नाही बरं काय आणलं मग काय तुला मग म्हणायचं मा अंग दुखत आहे बरं, शिस्त साहेब.
ओ म्हणायचं. हो ओ अंग मला कसं बुक्का हाणायचं?
अच्छा गावात याला म्हणते धाक, कळलं का? ए काय रे घुस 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 घुसलं.
त्याला
आता परत येईन बरं का.
त्याचं कामच नाही ना.
आलं बरं का, त्या बाय, त्या बाय आलं. <laughs> ते आपाप घुसत आहे त्या बाई कसं घुसत आहे.
तुम्हाला सारखे फोन करायचे, कोणत्या घरी
आलं बरं का, आलं बरं का, गेलं.
काम नाही झालं.
चला बहीणला येते ना आता 1500 रुपये फॉर्म भरून टाकू आज. मग तो हिचं तर भरलाय, त्या मम्मीचा भरला का दादा?
हा बरं ना. वाढीव घरी येणार नाही
हा अरे बाबा यार नको.
किती मार्ग ना कापूरला 4-5.
हे काय रे येतोय जातोय कुणी गेलं रे तिकडे गेलं काय?
आपण चांगली.
7 वाजून 54 मिनिटं झाली मित्रांनो, जेवायची तयारी झाली. आणि मित्रांनो, आम्ही जेवायला चाललो चाललो. हा, बसा कुठंतरी हे बसू मग काय.
कुठं बघायचं इथं?
जेवायला भारी आहे मित्रांनो आज. डाळ कांदा आहे, बाजरीची भाकर आहे, त्याच्यानंतर कुरडई कांदा आहे, म्हणजे कुरडई राहते का कुरडई, त्याची भाजी. 10 वाजून 7 मिनिटं झाली. मी इथं दाखवू राहिलं म्हणजे मला फॉर्म भरायचं काम चालू आहे माझं लाडक्या बहिणीचा. तर चला आता आपलं ब्लॉग इथे एंड करू. जेवण वगैरे झालंय, आता याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची, फॉर्म पण अपलोड करायचा आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 कर, बाय कर, बाय कर, बाय. पोस्ट म्हणा आलता मित्रांनो, मम्मीचं खातं खोललं ना तर मम्मीला आंटी कशी सांगायला आली माहिती का? होय भाई, आला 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 असं सांगायचं. कागद घेऊन ये.